Ramakrishna Hari. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, बघा, पाहता पाहता दोन हजार पंचवीस हे संपतच आलेलं आहे किंवा संपलंच आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि सगळ्यांना चाहूल लागलेली आहे, कुतूहल लागलेलं आहे की ते म्हणजे दोन हजार सव्वीस हे जे वर्ष आहे ते कसं असणार आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे सिंह राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष कोणकोणते चमत्कार घेऊन आलेलं आहे. परंतु त्याच्या अगोदर तुम्ही मला एक सांगा की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे की नाही. जर नसेल केलं तर उठा अगोदर फास्ट आणि माझ्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण जसं तुम्हाला आता या माहितीचा उपयोग होणार आहे तसंच इतरांनाही होऊ दे एवढीच माझी इच्छा आहे. आणि जर तुमच्या काही शंका असतील तर नक्कीच मला तुम्ही खालील क्रमांकावर WhatsApp वर तुम्ही माझ्यासोबत संपर्क साधू शकता. आणि तुम्ही जे काही अनुभवणार आहात, आता मी जी तुम्हाला माहिती सांगणार आहे त्याबद्दल किंवा त्या गोष्टी ह्या वर्षामध्ये कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक होणार आहे तर तुम्हाला ती मला कमेंटमध्ये सांगायचं आहे म्हणजे सांगायचं आहे, कारण मला पण पाहायचं आहे की सिंह राशीसाठी नेमकं हे वर्ष कोणत्या स्वरूपाचं आलेलं आहे किंवा कोणतं फळ देणारं आलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही माझ्यासोबत शेवटपर्यंत राहणार आहात, व्हिडिओ शेवटपर्यंत बघणार आहात, कारण शेवटी मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे किंवा एक गुपित सांगणार आहे की नेमकं दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी एक अजून एक कोणती गोष्ट किंवा एक कोणतं रहस्य उघडणार आहे ते. चला तर आता आपण पाहूयात. मला तुम्ही एक गोष्ट सांगाल का की कधी तुम्हाला असं वाटलंय का की विश्व तुम्हाला बोलवतंय, हं? जणू तुम्हाला एक मोठं काम करायचं आहे पण आतून अजून ती वेळ आलेली नाही असं तुम्हाला भासतंय, असं कधी जाणवलं आहे का? तर बघा, दोन हजार सव्वीस म्हणजेच तुमच्या कर्माच्या प्रकाशाचा आरंभ आहे, कारण यावर्षी विश्व तुमचं राजयोगाचं द्वार उघडणार आहे. बापरे, किती सुंदर गोष्ट घडणार आहे सिंह राशीवाल्यांसोबत. होय, तुमचं नेतृत्व, आत्मविश्वास आणि अस्तित्व तिन्ही नव्या पातळीवर जाणार आहेत. परंतु लक्षात ठेवा, गुरु तुमच्यावर कृपा करेल, परंतु शनी तुम्हाला तपासेल. राहू तुम्हाला पुढे ढकलेल, परंतु केतू तुम्हाला मागे थांबवेल. आणि जो या सर्व शक्तींचा समतोल राखेल त्याचंच नाव दोन हजार सव्वीस मध्ये गाजेल. म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा कसे चढउतार तुम्हाला पाहायला मिळणार आहेत सिंह राशीसाठी दोन हजार सव्वीस मध्ये. तर बघा, दोन हजार सव्वीस मध्ये सिंह राशीचं संपूर्ण आकाशचक्रच खूपच परिवर्तनशील असं असणार आहे, कारण या वर्षी चार प्रमुख ग्रह तुमच्या जीवनावर चार कोपऱ्यांना तुमच्या चार कोपऱ्यांना हलवणार आहेत. आता गुरु महाराज दोन जून दोन हजार सव्वीस रोजी कर्क राशीत प्रवेश करणार आहेत, माहिती आहे. म्हणजेच श्री सिंह राशीच्या ते बाराव्या भावामध्ये असणार आहेत. आणि हे स्थान आहे आध्यात्मिकता, परदेश, स्वप्न आणि गुप्त शक्तीचं.
तर गुरु इथे तुमचं आत्मविकास आणि मानसिक परिवर्तन सुरू करतील. तुम्हाला जाणवेल की जुनं काहीतरी संपत आहे आणि नवीन प्रवास सुरू होत आहे, असं काहीतरी जाणवायला लागेल. काही सिंह राशीचे तर लोक परदेशामध्ये स्थलांतर पण करतील, करू शकतील, तर काहींना आध्यात्मिक मार्गावर चालण्याची प्रेरणा पण मिळेल. हा काळ तुम्हाला अदृश्य हातांनी मार्गदर्शन मिळण्याचा आहे. पण बारावा भाव म्हणजे खर्च आणि गुप्त व्यय असा पण आहे, त्यामुळे आर्थिक बाबतीत पण नियोजन करणं खूप गरजेचं आहे तुमच्यासाठी. हा वर्षाचा तपाचा काळ आहे. गुरु महाराज तुमची ऊर्जा आतून शुद्ध करतील. पुढील वर्षी जेव्हा गुरु सिंह राशीत येतील ना, तेव्हा तुम्ही पूर्णपणे तयार असणार आहात. कारण बघा, कर्केमध्ये तर जाणारच आहेत, परंतु ऑक्टोबर नोव्हेंबर या काळामध्ये सिंह राशीमध्ये गुरु प्रवेश करणार आहेत. एक दोन किंवा तीन महिन्यासाठीचं गोचर असणार आहे. त्यामुळे पण पुढचं वर्ष हे दोन हजार सव्वीस वर्ष ना तुमच्यासाठी नक्कीच एक मिरॅकल टाईप काम करणार आहे. आता शनी महाराज दोन हजार सव्वीस मध्ये मीन राशीत असणार आहेत, म्हणजेच मीन राशीसाठी ते आठव्या भावात आहेत आणि हा भाव म्हणजे गुप्त परिवर्तन, कर्मफल आणि जीवनातील खोल समजेचा आहे. त्यामुळे काहींना जीवनाच्या कसोट्या येतील, अचानक जबाबदाऱ्या, आरोग्याशी संबंधित चाचण्या किंवा भावनिक बदल होतील. परंतु हेच शनी तुम्हाला अखंड मानसिक शक्ती आणि सहनशक्ती पण देतील. हा काळ आहे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा. कर्माच्या गोष्टी उघड होतील. जे देणं बाकी आहे ते परत द्यावं लागणार आहे, परंतु जे मिळवायचं आहे ना ते तुम्हाला मिळेलही. कारण शनी महाराज म्हणतात की मी तुला शिक्षा देणार नाही, पण मी तुला परिपक्व बनवणार आहे. लक्षात घ्या. राहू केतू काय करणार आहे तर दोन हजार सव्वीसच्या शेवटी राहू अकराव्या भावातून दहाव्या भावात बदल बदलणार आहेत, राशी बदल करणार आहेत. त्यामुळे करिअरमध्ये अनपेक्षित उंची आणि प्रसिद्धी मिळेल. अचानक संधी, नवीन प्रोजेक्ट्स, परदेशी संपर्क आणि लोकांच्या नजरेत तुमचं नाव येईल. केतूमुळे काय होणार आहे तर तुमचा फोकस फक्त आध्यात्मिक, सर्जनशील आणि गूढ क्षेत्राकडे वळणार आहे. सावधगिरी तुम्हाला एक बाळगायची आहे किंवा एक सावधानता बाळगायची आहे, ती म्हणजे तुम्ही कधी कधी ना स्वतःला खूप मोठे समजतात आणि याच्यामध्ये पण तुमची वाढ होणार आहे किंवा या प्रवृत्तीमध्ये वाढ होणार आहे, तर अहंकारामध्ये पण वाढ होणार आहे, तर ते तुम्हाला विशेष करून टाळायचं आहे. आणि त्यामुळे केतू तुम्हाला सांगणार आहे की बाहेरच्या यशा इतकंच आतलं समाधान पण महत्त्वाचं आहे. आता बघा, शुक्र महाराज जानेवारीमध्ये मकर राशीत प्रवेश करणार आहेत आणि त्यामुळे तुमच्या कामकाजामध्ये आकर्षक आणि सर्जनशीलता वाढेल. मंगळ फेब्रुवारी आणि मार्चमध्ये दहाव्या भावामध्ये म्हणजेच असणार आहे, त्यामुळे अत्यंत कार्यशक्ती आणि वेगवान प्रगतीचा हा काळ तुमच्यासाठी असणार आहे. बुध वारंवार बदलणार आहेत किंवा तुमच्या अकराव्या भावात येतील, त्यामुळे संपर्क, संवाद आणि नेटवर्किंगमधून तुम्हाला लाभ मिळेल. हे तीन ग्रह मिळून तुम्हाला असं सांगतील की तुमचं नशीब तुमच्या शब्दांमध्ये आणि कृतीमध्ये आहे. तर आता हे आपण ओव्हरऑल जे ग्रह बदलणार आहेत त्याबद्दल थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तर आता आपण बघूयात की करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने हे वर्ष कसं असणार आहे. तर बघा, सिंह राशी म्हणजे नेतृत्वाचं प्रतीक. दोन हजार सव्वीस मध्ये तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचं वजन प्रचंड वाढणार आहे. राहू तुम्हाला अनपेक्षित प्रसिद्धी, नवीन जबाबदारी किंवा हाय प्रोफाईल भूमिका देणार आहेत. तर शनी महाराज तुम्हाला तुमच्या कामामध्ये गुप्त बदल, नवीन जबाबदाऱ्या आणि रणनीती शिकवण्यासाठी मदत करतील. जून नंतर गुरु महाराज तुम्हाला परदेशी क्लायंट, नवीन देशांमध्ये विस्तार, ट्रॅव्हलिंग प्रोजेक्ट्समध्ये यश किंवा योग देतील. तुम्हाला ह्या सगळ्यांमध्ये एक सावधगिरी बाळगायची आहे आणि ती म्हणजे अहंकारामुळे मतभेद वाढू शकतील, त्यामुळे तुम्हाला संयम ठेवावा लागणार आहे. वरिष्ठांसोबत संवाद साधताना शब्दांचा अचूक वापर तुम्ही करा, नाहीतर काही गोष्टी बदलू शकतात. तुम्हाला भरपूर वेगवेगळ्या संध्या मिळणार आहेत सिंह राशींसाठी, परंतु तो जो तुमचा स्वभाव आहे सिंह राशीचा त्याच्यामध्ये थोडासा अहंकार ऑलरेडी असतो, कारण सूर्य तुमचा स्वामी असल्यामुळं थोडंसं एक राजसीय म्हणजे राजा असल्याची वृत्ती किंवा मीच बरोबर मीच खरा अशी वृत्ती तुमच्यामध्ये असते, तर तुमचा तसा थोडासा स्वभाव असतो. तर इथं कुठेतरी तुम्हाला त्याला त्यावर आव आवर घालायचा आहे, त्या स्वभावाला थोडंसं साईडला ठेवायचं आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये नम्रता ठेवायची आहे. तुमच्यासाठी एक महत्त्वाचा सल्ला आहे तो म्हणजे तुम्ही जेव्हा बोलतात तेव्हा लोक तुमचं ऐकतात आणि म्हणून शब्द विचारपूर्वक वापरा. आता दोन हजार सव्वीस मध्ये तुमची आर्थिक स्थिती कशी असणार आहे ते आता आपण पाहूयात. तर धनलाभाच्या दृष्टीने तर हे वर्ष दोन टप्प्यांमध्ये विभागलेलं आहे. पहिल्या सहा महिन्यामध्ये खर्च प्रचंड वाढतील. प्रवास, गुंतवणूक, आर्थिक सॉरी आरोग्य किंवा घराशी संबंधित काही खर्च अनपेक्षितरित्या तुमच्या सामोरे येतील. परंतु जून नंतर गुरुचा प्रभाव आर्थिक बाबतीमध्ये स्थैर्य आणेल. परदेशी काम असतील, मल्टीसोर्स इन्कम असणार आहे आणि नेटवर्किंगमधून तुम्हाला भरपूर आर्थिक लाभ मिळू शकतील आणि त्यामुळे घरं, जमीन, वाहन यामध्ये गुंतवणूक पण तुम्ही करू शकता आणि तिथे पण तुम्हाला उत्तम फळ मिळणार आहे. सोबतच जे म्हणजे घर खरेदी कराल, जमीन खरेदी कराल, एक इन्व्हेस्टमेंटच तुम्ही करणार आहे. खर्च जरी असला तर एक इन्व्हेस्टमेंटच्या प्रकारे असणार आहे. तर आर्थिकदृष्ट्या जर पाहिलं तर दोन हजार सव्वीस पण तुमच्यासाठी खूपच चांगले फळे घेऊन आलेला आहे. फक्त खर्चावर नियंत्रण ठेवणं हे खूप गरजेचं आहे. एक सल्ला आहे तुमच्यासाठी, खर्च करताना विचार करा, पण जिथे आत्मविकास होतो आहे तिथे पैसा खर्च करायला अडवू नका, लक्षात ठेवा. आता विद्यार्थी वर्गासाठी हे वर्ष कसं असणार आहे? तर विद्यार्थ्यांसाठी तर दोन हजार सव्वीस म्हणजे संघर्ष आणि विजयाचा संगम असणार आहे. शनी महाराज तुमची एकाग्रता राखतील आणि त्यामध्ये वाढ पण करतील. स्पर्धा परीक्षांमध्ये जे कोणी प्रयत्न करत आहेत, परीक्षा देत आहेत, तर मे आणि सप्टेंबर हे जे महिने आहेत, मे ते सप्टेंबर, यामध्ये तुम्हाला अत्यंत अनुकूल परिणाम पाहायला मिळतील. विदेशामध्ये उच्च शिक्षणासाठी जर तुम्ही प्रयत्न करत आहात तर तुम्हाला नक्कीच संधी मिळणार आहे. राहूचा जो प्रभाव आहे तो तुम्हाला असामान्य आयडिया तुमच्या डोक्यामध्ये आणेल, देणार आहे, जी तुम्हाला इतरांपासून वेगळं बनवणार आहे. नक्कीच तुमच्यासाठी एक सल्ला आहे, तो म्हणजे अभ्यास फक्त गुणांसाठी नकोय, तर तो आत्मविश्वासासाठी करा, तरच तुमची उन्नती बऱ्यापैकी होईल. आता आपण बघूयात की कौटुंबिक जीवन कसं असणार आहे तुमचं दोन हजार सव्वीस मध्ये. तर घरातील वातावरण यावर्षी मिश्र स्वरूपाचं असणार आहे, कारण केतूच्या प्रभावामुळे संतती आणि नात्यांमध्ये थोडंसं अंतर येऊ शकतं, खटके उडू शकतात, मतभेद होऊ शकतात, परंतु गुरुच्या कृपेने ते मतभेद मिटतील आणि पुन्हा तुमच्यामध्ये एक एक म्हणजे एकत्रितपणा येईल, एकोपा वाढेल. कुटुंबामध्ये एखादा नवा सदस्य येण्याची शक्यता आहे. जर जे कोणी बेबी प्लॅनिंग करत असतील तर त्यांच्यासाठी पण थोडासा अनुकूल काळ आहे. घर बदलण्याचे किंवा नूतनीकरणाचे योग आहेत या वर्षामध्ये, तर खर्च पण होणार. पुन्हा एक महत्त्वाचा सल्ला आहे आणि तो म्हणजे कुटुंबाशी संवाद ठेवा, कारण दोन हजार सव्वीस मध्ये शांततेचं रहस्य समजून घेण्यात आहे. संवाद ठेवा, परंतु शांततेचं रहस्य पण तेवढंच महत्त्वाचं आहे. जिथे गरज आहे तिथे शांत राहा. उगीचच आपल्या बोलण्याने जर कोणाला त्रास होत असेल, इगो हर्ट होत असेल, सॉरी प्रॉब म्हणजे रिलेशनमध्ये काही प्रॉब्लेम्स निर्माण होत असतील तर थोडंसं शांत राहण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी आपण बरोबरच असतो असं नसतं, कधी कधी दुसऱ्यांच्या मतांना पण इम्पॉर्टन्स द्यायला शिका. सिंह राशीसाठी ही गोष्ट खूपच अनमोल ठरणार आहे. जर तुम्हाला कुटुंबामध्ये प्रॉब्लेम्स असतील, मतभेद असतील तर ते मिटवण्यासाठी तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा आणि स्वतः प्रयत्न करा, स्वतः मध्यस्थची भूमिका घ्या, बोलण्याचा प्रयत्न करा. थोडेसे तुम्ही इगोइस्ट असता, ॲटिट्यूड असतं, मी पण असतो, अहंकारीपणा असतो, ते थोडंसं बाजूला सारा. कुटुंब म्हणा, वैवाहिक जीवन जर तुम्हाला वाचवायचं असेल किंवा प्रेम वाढवायचं असेल तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आता बघा, रिले प्रेम आणि रिलेशनशिपमध्ये जे कोणी आहेत, वैवाहिक जीवन कसं असणार आहे दोन हजार सव्वीसमध्ये, तर प्रेमात सिंह राशीचं मन मोठं आणि जिव्हाळ्याचं असतं. दोन हजार सव्वीसमध्ये हेच मन काही नवीन अनुभवातून जाईल. वर्षाच्या पहिल्या भागामध्ये थोडीशी अस्थिरता, संशय किंवा अंतर असणार आहे रिलेशनशिपमध्ये, परंतु ऑगस्ट नंतर गुरु आणि शुक्र यांच्या संयोगामुळे प्रेमामध्ये स्थैर्य पण येईल. आता हे जे आहे ते जे कोणी रिलेशनशिपमध्ये आहे त्यांच्यासाठी पण आहे आणि जे वैवाहिक जोडपं आहे त्यांच्यासाठी पण आहे, विवाहितांसाठी पण आहे.
जे कोणी विवाह इच्छुक आहेत त्यांच्यासाठी गंभीर नात्याची संधी मिळणार आहे. जर तुम्ही प्रयत्न करत आहात तर नक्कीच तुमचं नातं फुलेल किंवा रि-, रिलेशनशिपमध्ये आहात तुम्ही ते एक स्टेप पुढे जाऊ शकता, तुम्ही प्रपोज करू शकता, तुमच्या पार्टनरला लग्नासाठी विचारू शकतात. तर इथे पण तुम्हाला चान्सेस आहेत एक पॉझिटिव्हली. सोबतच जे कोणी विवाहित आहे त्यांच्यासाठी एकत्र प्रवास, रोमॅन्टिक पुनर्संधी आणि संवाद वाढणार आहे. तर नक्कीच असं काही घडणार असेल तर त्याचा पुरेपूर आनंद घेण्याचा प्रयत्न करा आणि याच्यामधली कोणती गोष्ट तुम्ही अनुभवलेली आहे ती मला शेअर करायला तुम्ही विसरू नका. आता बघा, तुमच्यासाठी सल्ला आहे महत्त्वाचा, प्रेमामध्ये वर्चस्व नाही तर संवाद हवा आणि तोच गुरुचा आशीर्वाद आहे असं लक्षात ठेवा किंवा हेच ब्रीद वाक्य तुम्ही लक्षात ठेवा प्रेमामध्ये, रिलेशनशिपमध्ये. आता महिला वर्गासाठी हा हे वर्ष कसं असणार आहे तर दोन हजार सव्वीस म्हणजे शक्ती, स्वावलंबन आणि ओळखीचं वर्ष आहे. करिअर करणाऱ्या महिलांना प्रतिष्ठा आणि नवा रोल मिळणार आहे. गृहिणींना घरामध्ये आदर आणि समज वाढणार आहे. जे काही वाटत होतं की मला कोणी समजून घेत नाहीये, तर ही जी गोष्ट आहे, हे जे गैरसमज आहे ते तुमचे दूर होतील यावर्षी आणि घरामध्ये तुमच्याबद्दलचा आदर पण नक्कीच वाढणार आहे. परंतु आरोग्याची काळजी घ्या, विशेष करून झोप आणि मानसिक ताण वाढण्याची शक्यता आहे. एखाद्या गोष्टीचा सतत विचार केल्याने, एखाद्या गोष्टीची सतत चिंता तुमच्या मनामध्ये जर असेल तर त्यामुळे त्याचे विपरीत परिणाम तुमच्या शरीरावर नक्कीच होतील. स्वतःच्या निर्णयांवर तुम्ही विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, तरच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी करू शकता. गुरु आणि शुक्र दोघेही तुमच्या बाजूने आहेत. तुमचं तेज कोणत्याही परिस्थितीमध्ये मंद होऊ देऊ नका, हे ब्रीद वाक्य तुम्ही लक्षात ठेवा. ज्या कोणा सिंह राशीच्या महिलांना करिअर करायचं आहे, म्हणजे स्वतःचे एक नवीन ओळख करायची आहे, तर नक्कीच हे वर्ष तुमच्यासाठी उपयुक्त आहे. तुमच्या मनामध्ये जर काही आयडिया असतील, तुम्हाला जर काही नवीन उद्योग सुरू करायचा असेल तर नक्कीच करू शकतात. ॲटलिस्ट तुम्ही सुरुवात तरी करा. हळूहळू प्रयत्नांनी, कष्टाने तुम्हाला पाहिजे तसे फळ नक्कीच मिळायला मदत होणार आहे. पण एक वेगळंच व्यक्तिमत्व तुमच्यामधून बाहेर येणार आहे, त्यासाठी तुम्हाला स्वतःलाच प्रयत्न करावे लागणार आहेत. आता ज्येष्ठ व्यक्तींसाठी हे वर्ष कसं असणार आहे तर हा काळ आध्यात्मिक वाढीचा आहे. जुने अनुभव तुम्हाला आठवतील आणि त्याचा उपयोग तुम्ही आता करून घ्याल, परंतु त्यातून तुम्हाला शांतता पण मिळणार आहे. ध्यान, साधना किंवा धार्मिक प्रवासासाठी हा काळ खूपच योग्य आहे. आरोग्याकडे तुम्हाला विशेष लक्ष द्यावे लागणार आहे आणि विशेष करून हृदय, रक्तदाब आणि गुडघे यांची काळजी घ्या, कारण त्याचे संदर्भात त्रास तुम्हाला जाणवतील. सगळ्यात महत्त्वाचा सल्ला आहे तो म्हणजे प्रार्थना हीच शक्ती आहे, ती तुमचं रक्षण नक्कीच करेल. आता आरोग्य आणि मानसिक दृष्टीने हे वर्ष कसं असणार आहे सिंह राशीसाठी तर बघा, आरोग्याच्या बाबतीमध्ये हे वर्ष संयम आणि काळजीचं आहे, कारण सुरुवातीला वर्षाच्या सुरुवातीला काहीसा थकवा, मानसिक गोंधळ, झोपेचा अभाव तुम्हाला त्रास देईल आणि जून नंतर मात्र तुमच्या शरीरामध्ये एक नवीन ऊर्जा संचारलेली तुम्हाला दिसणार आहे. योग, प्राणायाम आणि सूर्यनमस्कार हे सिंह राशीचा औषध आहे, लक्षात ठेवा. सूर्यनमस्कार खूप महत्त्वाचा आहे. तुमचं मन जर शुद्ध असेल तर कोणतेही रोग तुम्हाला हरवू शकणार नाही. हे ब्रीद वाक्य तुम्ही जर लक्षात ठेवलं तर नक्कीच तुम्हाला हे वर्ष खूप सुंदर जाणार आहे. आता बघा, जे सुरुवातीला मी तुम्हाला प्रॉमिस केलेलं होतं की मी शेवटी तुम्हाला एक गुपित सांगणार आहे सिंह सिंह राशीसाठी, तर ते आता मी तुम्हाला सांगणार आहे गुपित दोन हजार सव्वीस मध्ये सिंह राशीसाठी. आणि ते गुपित मंत्र आहे, अहंकार नव्हे आत्मसन्मान, शक्ती नव्हे स्थैर्य आणि प्रसिद्धी नव्हे प्रतिष्ठा. ही तीन गोष्ट तुम्ही जपा. हे वर्ष तुम्हाला जगाच्या नजरेत आणेल, पण खरी जिंकायची लढाई आहे ती स्वतःशी. लक्षात आलं? लक्षात ठेवा, गुरु म्हणतो ज्याने स्वतःला जिंकलं त्याने सगळं जग जिंकलं. आणि शनी म्हणतो कर्म शुद्ध असेल तर नशीब तुझं सेवक बनेल. त्यामुळे दोन हजार सव्वीस मध्ये तुमचा मंत्र असा आहे की तो मंत्र मी सांगत आहे, नीट लक्ष देऊन ऐका, नाही तर नोट डाऊन करा आणि हे जे मंत्र आहे ते सतत म्हणा, म्हणजे तुमच्यातलं कॉन्फिडन्स अजून शंभर पटीने वाढेल. मी प्रकाश आहे पण नम्रतेचा. हा मंत्र तुमचं भाग्य बदलू शकतो. कोणतं मंत्र आहे तर बघा, मी प्रकाश आहे पण नम्रतेचा. नम्रतेने कोणतंही काम करा, आयुष्यामध्ये सक्सेस नक्कीच मिळणार आहे. तुम्ही मला स्वतः कमेंटमध्ये सांगणार आहात की येस मॅडम, आम्ही थोडंसं अहंकार किंवा आमचं जे काही होतं मीपणा ते बाजूला ठेवलं, नम्रतेने वागलो आणि त्यामुळे मला हे हे प्रोजेक्ट्स मिळाले, हे करार आमचे फायनल झाले, या गोष्टी मला आर्थिक लाभ झाले किंवा कोणतंही क्षेत्र असू दे, कोणतीही परिस्थिती असू दे, तुम्ही नक्कीच जिंकणार आहात, एवढं लक्षात ठेवा. फक्त एकच मंत्र जपा. तर सिंह राशीसाठी दोन हजार सव्वीस हे जे वर्ष आहे ते तुमच्या तेजाचं, तपाचं आणि विजयाचं आहे. गुरु तुम्हाला प्रकाश देईल, शनी तुम्हाला ताकद देईल आणि राहू तुम्हाला प्रसिद्ध देईल. फक्त अहंकार सोडा आणि संयम ठेवा, मग बघा जग हे तुमचंच आहे. तर माझी ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही आहे. आणि कोणती गोष्ट नेमकं तुम्ही अनुभवणार आहात, कोणती गोष्ट तुम्हाला नेमकं क्लिक होणार आहे दोन हजार सव्वीसमध्ये, हे तुम्हाला मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. आणि तुम्हाला जर माझी ही माहिती आवडली असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून त्यांना पण या माहितीचा नक्कीच पुरेपूर फायदा होईल किंवा उपयोग होईल त्यांच्या आयुष्यासाठी, भावी जीवनासाठी. तर आता आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर काही प्रश्न असतील, शंका असतील तर खालील क्रमांकावर नक्कीच माझ्याशी संपर्क साधू शकतात. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.